गुरूंना शरण गेल्यावर आपल्याला बळ मिळते. आपल्या जीवनात घडणाऱ्या नकारात्मक गोष्टीतून आपल्या मनात सकारात्मकतेची एक आस जागवायला, सगळे मार्ग बंद झाल्यावर आपल्याला मार्ग दाखवायला, आपल्या मनाच्या विवंचनेतून आपल्याला बाहेर काढायला, सर्व काही संपलं असताना सर्व काही परत मिळवून देण्यासाठी आपल्याला गरज आहे गुरूंच्या पाठबळाची, गुरूंच्या आशीर्वादाची. जर गुरूंचा हात आपल्या पाठीवर असेल तर या सगळ्या गोष्टी सहज शक्य आहे. गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचे नित्य वाचन म्हणजे आपल्यावर श्री गुरुमूर्तीचा प्रत्यक्ष हातच होय. मग आपल्या जीवनात कितीही दुःख असेल, संकटे असतील, मनात अस्वस्थता असेल, भावनात्मकदृष्ट्या आपण कमजोर झालेले असाल, आपल्याला कुठेच काही मार्ग सापडत नसेल, ही जीवनाची वाट संपवून टाकावी का, या शेवटच्या टोकापर्यंत आपली मनस्थिती बनू पाहत असेल तर नक्कीच अशा वेळेस श्री गुरुमूर्ती आपल्याला मार्ग दाखवतील, आपल्याला आपल्या संकटातून सहज बाहेर काढतील. एवढी शक्ती गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाच्या नित्यवाचनात आहे. आपण या व्हिडिओमध्ये गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामध्ये गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचे नित्यवाचन कसे करावे आणि गुरुचरित्रातील 18व्या अध्याय वाचनाचे आपल्याला काय काय फायदे होतात हे पण जाणून घेणार आहोत. सिद्ध आपल्या नामधारक शिष्यास गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाची महती सांगताना 18व्या अध्यायाला कामधेनू म्हणून संबोधतात. भक्तवत्सल सद्गुरू आपल्या भक्तांवर आलेल्या संकटांना नक्कीच थोडं संभ्रमात टाकून भक्तांच्या मनात असलेल्या गुरूंबद्दलच्या विश्वासाची परीक्षा घेतात आणि मग अलगद त्याला संकटातून, दुःखातून बाहेर काढतात. आपल्या गुरूंवर विश्वसनीय भाव ठेवून संकटांना समोर जायची हिंमत गुरुकृपेने प्राप्त होऊ शकते आणि त्या संकटातून सहज तारून नेऊन गुरु आपल्याला यशाच्या, सुखाच्या उंच शिखरावर घेऊन जातात. म्हणून सिद्धधारकांनी आपल्या नामधारक शिष्यास गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाला नित्यपठणाने सर्व काही प्राप्त करून घेता येते हेच सुचवले आहे. गुरुचरित्र वाचनाचे फायदे आपण सर्व जाणतातच. अनेक लोक अनेक कारणासाठी गुरुचरित्राचे पारायण करतात किंवा नित्य गुरुचरित्राचे वाचन करतात. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला गुरुचरित्र 18वा अध्याय वाचनाचे फायदे सांगणार आहे, कारण एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी, कार्यासाठी आपण नेमका कोणता उपाय करावा किंवा नेमकी कोणती साधना केली पाहिजे हे आपणास कळून यावे. श्री गुरुचरित्र हे अत्यंत प्रभावी आहे आणि त्वरित प्रभाव दाखवणारे आहे. त्याचा प्रत्यक्ष अनुभव तुम्ही स्वतः घेऊ शकता, तुम्हाला कोणाला विचारायची गरज पडणार नाही.
18व्या अध्यायाचे फायदे सांगायचे झाले तर जर आपण खूप मोठ्या संकटात असाल आणि आपल्याला कोणताही मार्ग दिसत नसेल तर मनोभावे नेम करून गुरुचरित्रातील 18वा अध्याय वाचा. कितीही मोठं संकट असले तरीही आपण त्यातून सुखरूप बाहेर याल. जर आपण विद्यार्थी आहात आणि आपलं मन अभ्यासात लागत नसेल, चिडचिड होत असेल किंवा काहीच समजत नसेल तर नित्यनेमाने पहाटे गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचे वाचन करा. आपली बुद्धी तल्लख होईल. जर आपल्या कामात आपल्याला यश मिळत नसेल, आपली कमाई आपल्याला पुरत नसेल, कमाईचा काही भाग आपण शिल्लक पाडू शकत नसाल आणि नेहमी चिंतेत आपलं जीवन व्यतीत करत असाल तर आपण गुरुचरित्राचा 18वा अध्याय नित्यनेमाने वाचलाच पाहिजे. आपलं दारिद्र्य खूप लवकर पालटून आपण सुखसंपन्न व्हाल. जर आपण बेरोजगार असाल, नोकरी व्यवसायाच्या शोधात असाल, हाताला काहीच काम मिळत नसेल, त्या विवंचनेत आपण डुबून गेले असाल तर नित्यनेमाने गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचे वाचन करा. आपल्याला त्वरित नोकरी लागेल किंवा आपण स्वतःचा व्यवसाय सुरू करून अर्थसंपन्न व्हाल. जर आपल्या व्यवसायात नुकसान झाले असेल, आपला व्यवसाय बुडाला असेल, आपण कर्जबाजारी झाले असाल, आपण स्वतःला संपवण्याचा टोपाचा विचार करत असाल तर एकदा श्रीगुरूंवर पूर्ण विश्वास ठेवून गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचे नित्य पठण केले पाहिजे. खूप कमी वेळात आपल्याला आशेचा किरण दिसेल आणि आपण सर्व त्रासातून त्वरित बाहेर याल. गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचं जर आपल्या घरात नित्यवाचन झालं तर खूप लवकर आपली दारिद्र्यता दूर होऊन आपण आर्थिक बाजूने संपन्न व्हाल. आपल्या घरात नुसत्या कटकटी भांडणे होत असेल, घरातील कर्ता पुरुष हा व्यसनाधीन झाला असेल तर नक्की गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचे नित्यपठण घरी सुरू करा. मनोभावे आपण गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचे नित्यपठण केल्याने त्याचे फळ मिळतेच, पण नियम हे आपल्या मनोवृत्तीला एक सवय लावतात आणि मनाला लागलेली सवय हा पुढे ध्यास निर्माण करतो आणि आपल्याला श्री गुरुचरणांचा ध्यास लागल्यावर श्री गुरु सर्व परीने आपल्या मदतीला येतात. त्यामुळे जर आपण ते नियमात केले तर नक्कीच आपण सर्व त्रासातून लवकर मुक्त होऊ शकतो. ब्रह्ममुहूर्ताच्या नंतर म्हणजे पहाटे 5च्या सुमारास आपण शुचीभूत होऊन स्नानादी सर्व कर्मे आटोपून गुरुचरित्राचा 18वा अध्याय वाचला पाहिजे. हे वाचायचंही आधी जर आपण गुरुस्मरण करून आपल्या गुरूंनी दिलेल्या मंत्राचा 108 वेळा जप केल्यास आपल्याला या वाचनाचे फळ त्वरित मिळते. जर आपल्याला गुरु नसेल किंवा आपल्याजवळ कुठलाही मंत्र नसेल तर shree swami samarth किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप केला तरी चालेल. त्यानंतर गुरुचरित्राला नमन करून आपले दुःख बोलून दाखवून मग 18व्या अध्यायाचे वाचन सुरू करायचे आहे आणि वाचन झाल्यानंतर श्री गुरूंना नमस्कार करून आपण बसलो त्या आसनाला पण नमस्कार करून उठायचे आहे. हा आपला 18व्या अध्यायाचे वाचनाचा नित्यनेम असला पाहिजे. ही वाचनाची सहज साधी पद्धत आहे, त्यामुळे कोणालाच याची अडचण येऊ नये असे वाटते. एक छोटी सवय किंवा नियम आपल्या जीवनात आमूलाग्र बदल घडवू शकते.
आपण कामधेनुरूपी गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचे महत्त्व, फायदे, वाचन पद्धती जाणून घेतली आहे आणि हा खूप लोकांचा अनुभव आहे, कारण गुरुविण दैव जागणे ही अशक्यप्राय गोष्ट आहे. म्हणून नेहमी गुरुसानिध्यात आपल्या जीवनाचं कल्याण होत असते. गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद म्हणून ओळखला जातो तो याच महतीमुळे. आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि मला प्रतिक्रिया द्यायला विसरू नका.